राज्य सरकारने मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिले, मात्र या आरक्षणाचा वापर कुठे होताना दिसतच नाहीये. मराठा आरक्षणाची याचिका करते विनोद पाटील यांनी राज्य सरकारला हा प्रश्न उपस्थित केला आहे.
राज्य सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिलं, परंतु त्याचा उपयोग होताना दिसत नाही. राज्य सरकारचे अधिकारी जबाबदारीने सांगताय, आम्हाला कुठल्याही प्रकारच्या सूचना कास्ट सर्टिफिकेट देण्यासाठी नाही. माझी राज्याचे माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय व महसूल मंत्र्यांना विनंती आहे, आपण तात्काळ सर्व अधिकाऱ्यांना आदेशित करावं व तात्काळ सर्टिफिकेट देण्यासंदर्भात सूचना कराव्या. पोलीस भरती निघालेली आहे, महावितरण भरती निघालेली आहे, परंतु सर्टिफिकेट आमच्या हातात नाही आणि महावितरण भरतीमध्ये मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना तर जागाच नाही. त्यामुळे माझी राज्य सरकारला विनंती की जसं ग्रामपंचायतला आपण वेळेची मर्यादा देतो, सर्टिफिकेट प्रेझेंट करण्यासाठी आपण जी सवलत देतो, त्याच पद्धतीने मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांचा देखील सहानुभूतीपूर्वक विचार व्हावा, प्रोसेस सुरू ठेवावी, परंतु मराठा विद्यार्थ्यांनी यामध्ये सवलत द्यावी व तात्काळ सर्टिफिकेट देण्यासाठी सूचित करावं व महावितरणच्या विद्यार्थ्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं, ही माझी सरकारला विनंती आहे.